तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे ब्रीदवाक्य. खरंच माणसाच्या आयुष्यातील शिल्प घडवायचं असेल तर पुस्तकच त्याला योग्य आकार देऊ शकतात. म्हणूनच की काय आंबेडकर आणि पुस्तक यांचं अतूट नातं होतं. याच नात्याचा अनोखा संगम पुण्यात एका पुस्तकांच्या लायब्ररीत झाल्याचा इतिहास आहे. होय, पुण्यातील डेक्कनचे बुक हाऊस, जे आज बुक गंगा या नावाने ओळखले जाते, याच ठिकाणी पुण्यात जेव्हा बाबासाहेब आंबेडकर यायचे तेव्हा ते या लायब्ररीत पुस्तके खरेदी करायचे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, यानिमित्त डेक्कनच्या लायब्ररीतील त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न.
आज बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून मला त्यांच्या आठवणी काही सांगायला आवडतील, ज्या आम्ही ऐकलेल्या आहेत. इंटरनॅशनल बुक सर्व्हिस 1931 सालात सुरू झालं आणि त्याच्यानंतर साधारण 40 ते 50 किंवा 35 ते 50 या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बुक सर्व्हिसमध्ये येत असायचे. पुस्तकं वेगवेगळ्या प्रकारची खरेदी करायचे, गप्पा मारायचे. तर त्यांची एक आठवण नक्की सांगायला आवडेल की बाबासाहेब येताना मागच्या दारानं यायचे आणि डायरेक्ट विठ्ठलराव दीक्षित यांच्यासमोर बसायचे. विठ्ठल दीक्षित त्यांना पुस्तकं आणून टेबलवर ठेवायचे वेगवेगळ्या प्रकारची. त्याच्यामधून काही पुस्तकं निवडून घ्यायचे ते आणि त्यांना हवी असलेली पुस्तकं ते सांगायचे सुद्धा, जे अवेलेबल करून द्यायचे दीक्षित साहेब. आता एवढी मोठी हस्ती इंटरनॅशनलमध्ये आल्यानंतर ऑब्व्हियसली त्यांना चहा पाणी विचारलं जायचं, पण त्यांना सोडा खूप आवडायचा. त्यामुळे ते म्हणायचे मला सोडा बॉटल द्या. भजी आवडायची, भजी, सोडा बॉटल आणि पुस्तकांवरच्या गप्पा, अशी इथे मैफिल छान रंगायची त्यांची. अनेक वाचक त्यांना भेटायचे. बाहेर बाबासाहेब आलेत म्हटल्यानंतर दुकानाच्या बाहेर गर्दी व्हायची त्यांना भेटण्यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांबरोबर पंडित जवाहरलाल नेहरूही इथे इंटरनॅशनल बुक सर्व्हिसमध्ये आलेले आहेत. तर असे दोन मोठ्या व्यक्ती इथे या दुकानामध्ये त्यांचा सहवास दुकानाला लाभलेला आहे. पुलंच्या पुस्तकांमध्ये इंटरनॅशनलचे दीक्षित, इंटरनॅशनल बुक सर्व्हिसचा उल्लेख आहे, बाबासाहेब आंबेडकरांचाही उल्लेख आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सहवास या खरातांच्या पुस्तकातही इंटरनॅशनल बुक सर्व्हिसचा उल्लेख केलेला आहे.
मी स्वतः नाटक लिहितो, नाटक करतो, त्याच्यामुळे मला वाचन जास्त गरजेचं आहे. आणि बाबासाहेबांनी जसं सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ह्या वाक्याने प्रेरित होऊनच मी माझा पुढचा प्रवास करतो आहे. किंवा ते जसं म्हणाले होते, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तर हे स्वतःचं एक शिल्प घडवताना पुस्तकं हा त्याचा फार एक महत्त्वाचा भाग आहे, कारण ते आपल्याला एक व्यवस्थित प्रकारे एक आकार देतात, एक विचारधारा तयार करायला मदत करतात. आजचा असा काळ आहे की जिथे लोक व्हॉट्सॲपवरचं काहीतरी वाचून त्याचं काहीतरी एक मोठी गोष्ट तयार करतात, त्यापेक्षा इथं येऊन मोठ्या मोठ्या लोकांनी लिहिलेले विचार वगैरे जेव्हा वाचतो त्यावेळेस एक माणूस म्हणून सुद्धा एक समृद्ध झाल्यासारखं वाटतं.
मी आत्ता कॉर्पोरेटमध्ये काम करतो, IT सेक्टरमध्ये, आणि मी बाबासाहेब आंबेडकरांची जी पण बायोग्राफी आहे डॉक्टर यांची वाचलेली आहे आणि त्याच्यानुसार ते मला अनुभव आहे की ते इकडं जे माहिती आहे की ते इकडं आलेले आणि त्यांनी खूप साऱ्या पुस्तकांचा बंडल इकडून ते घेऊन जायचे जेव्हा त्यांना वाचनाची आवड असायची.